Amravati शहरातील फ्रेजरपुरा पोलीस स्टेशन हद्दीत येत असलेल्या राहुल नगरात भाड्याच्या खोलीत महिलेचा संशयास्पद मृतदेह आढळून आल्याने परिसरात मोठी खळबळ उडाली. कविता सुभाष वानखडे, अंदाजे वय वर्ष पस्तीस असे मृत महिलेचे नाव समोर आले आहे. घरमालक मुंबई राहत असल्यामुळे घरात सुभाष अजाब वानखडे व कविता या दोघांना खोली भाड्याने राहायला दिली असल्याचे स्थानिक नागरिकांनी सांगितले. पंचवीस सप्टेंबरच्या सकाळी शेजारी राहणारी महिला मृतकाच्या घरी गेली असता बाहेरून दरवाजा बंद दिसून आला. महिलेने दरवाजा उघडून पाहताच मृतक कविता बेडवर मृत अवस्थेत आढळून आली. घटनास्थळी फ्रेजरपुरा पोलिसांनी धाव घेऊन पंचनामा केला. महिलेच्या अंगावर कोणत्या खुणाचे वर्ण आढळून आले नाही, मात्र कपडे फाटलेले आढळून आल्याने शंका व्यक्त केली जात आहे. सुभाष अजाब वानखडे राहणार नेरपिंगळाई व यवतमाळ राहणारी मृतक कविता हे दोघे तीन महिन्याआधी राहायला आले होते. मात्र कविता या महिलेचा मृत्यू कोणत्या कारणाने झाला हे मात्र अद्याप संशयास्पद आहे. पोलिसांनी घटनास्थळी फॉरेन्सिक पथक बोलावून पंचनामा करण्यात आला. या घटनेत फ्रेजरपुरा पोलिसांनी तपासकामाला सुरुवात केली असून पोलिसांच्या चौकशी आणि तपासानंतर सर्व सत्य समोर येऊ शकते.